आता आपण अलिबागमध्ये आल्यानंतर दिवसभर सकाळी म- मुलांना अं, बीचवर घेऊन जातो. बीचवर मुलं खेळतात, बागडतात. त्याच्यानंतर हळूहळू काटा पुढे सरकत जातो. बारा, साडेबारा, एक वाजल्यानंतर आपल्यासमोर प्रश्न पडतो की आता जेवायचं कुठं? बरं, जेवायचं ठरलं तर माणूस काय मानतो की आपल्याला तिखट नको आहे, तेलकट नको आहे. मग अशा वेळी घरगुती जेवण कुठं अलिबागमध्ये मिळेल आणि ते पण मासे, चमचमीत चांगले मासे खायला कुठे मिळतील? तर इथे तुम्ही पण पाहिलं माझ्या डाव्या हाताला ही बडमे खानावळ आहे. तर आता ही बडमे खानावळ कुठे हा प्रश्न पडेल. तर अलिबाग नगर परिषदेच्या समोरच्या बाजूने एक रस्ता जातो आणि त्याच्या डाव्या बाजूला ही बडमे खानावळ आहे. या ठिकाणी तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवलेले सगळ्या प्रकारचे मासे, त्याच्यामध्ये बांगडा असेल, पापलेट असेल, सुरमई असेल, कॉन्स असेल, असे सगळ्या प्रकारचे मासे इथं अगदी साध्या पद्धतीने, ही खानावळच आहे फेमस याच्यासाठी, इथेही भेटेल. म्हणजे अलिबागमध्ये आले तर बडमे खानावळ अलिबाग नगर परिषद समोर विचारा, तिथे तुम्हाला अगदी छान, रुचकर आणि स्वादिष्ट जेवण मिळेल.